फक्त मागच्या तीस दिवसात पाहिलं तर सिल्वरची किंमत तब्बल पंचेचाळीस पर्सेंटने वाढलेली आहे. इतक्या कमी कालावधीत एवढी मोठी रॅली येणं फक्त डिमांड आणि सप्लायच्या गॅपमुळे होऊ शकत. आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना सिल्वरची किंमत तीन लाख चौतीस हजारच्या पुढे गेलेली आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न उभा राहतो की आपण सिल्वर होल्ड करायचे, आता सेल करायचे की अजून खरेदी करायचे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर याचे उत्तर देणंही तितकंच कठीण आहे. प्रामाणिकपणे सांगायचे तर मला स्वतःलाही या प्रश्नाचे ठोस उत्तर माहिती नाही. खरं तर सध्या कोणीही सिल्वरच्या किमती अचूकपणे प्रेडिक्ट करू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र मला खूप स्पष्टपणे दिसते, सिल्वरमध्ये सध्या जी रॅली सुरू आहे ती पूर्णपणे डिमांड आणि सप्लायच्या गॅपमुळे आलेली वाटत नाही. असं का वाटतं ते मी तुम्हाला समजवून सांगणार आहे. तसंच सध्या सिल्वरमध्ये जी तेजी पाहायला मिळत आहे तिच्या मागे लेटेस्ट कारणही आज आपण डिटेलमध्ये डिस्कस करून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल आणि मला ओळखत नसाल तर माझं नाव Ashish Uikey आहे. मी स्वतःची रिसर्च करतो आणि ती सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जर अजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझी व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आता आपण मुद्द्याकडे वळूया. मला का वाटतं की ही रॅली डिमांड आणि सप्लायच्या मुळे आलेली नाही? जर तुम्ही माझ्या स्क्रीनकडे पाहत असाल तर तुम्हाला दिसेल की जून दोन हजार पंचवीस पासून जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे अवघ्या आठ महिन्यात सिल्वरची किंमत जवळपास दोनशे पर्सेंटने वाढलेली आहे. ही वाढ नक्कीच मोठी आहे, पण या रॅलीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. जर आपण थोडं झूम इन करून पाहिलं तर चोवीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंत म्हणजे अवघ्या दहा ते बारा दिवसात ज्यामध्ये सिल्वरची किंमत फारशी वरही गेली नाही आणि फारशी खालीही आली नाही, किंमत साईडवेज मूव्ह करत राहिली साधारण चारशे रुपयाच्या रेंजमध्ये. त्यावेळी असं वाटायला लागलं होतं की कदाचित सिल्वर कन्सॉलिडेशनमध्ये जाईल, पण जानेवारी नंतर अचानक सिल्वरमध्ये एक नवीन ब्रेकआउट पाहायला मिळाला आणि फक्त मागच्या तीस दिवसात पाहिलं तर सिल्वरची किंमत तब्बल पंचेचाळीस पर्सेंटने वाढलेली आहे. इतक्या कमी कालावधीत एवढी मोठी रॅली येणं फक्त डिमांड आणि सप्लायच्या गॅपमुळे होऊ शकत नाही असं मला वाटतं. असं का म्हणतो ते समजून घेण्यासाठी थोडा डेटा पाहूया. जर तुम्ही लंडन बुलियन मार्केट असोसिएशनच्या वेबसाईटवर गेलात तर तिथे लंडनमधील सिल्वर इन्व्हेंटरीचा डेटा उपलब्ध आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सिल्वरची इन्व्हेंटरी ऑल टाइम लो लेवलवर होती. त्या काळात डिमांड खूप जास्त होती आणि सप्लाय खूप कमी होती, त्यामुळे इन्व्हेंटरी सतत कमी होत गेली. त्यानंतर काय झालं, इन्व्हेंटरी हळूहळू वाढत गेली. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ती पुन्हा नॉर्मल लेवलवर आली. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की सध्या फिजिकल सिल्वरची कमतरता नाही, फिजिकल सिल्वर उपलब्ध आहे आणि कोणी इच्छित असल्यास खरेदी करू शकतो. त्यामुळे सध्या रॅली ही फिजिकल शॉर्टेजमुळे नाही आलेली आहे. मग प्रश्न उठतो की मागच्या तीस दिवसात सिल्वर पंचेचाळीस पर्सेंटपेक्षा जास्त का वाढलं? याचं पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण आहे चीनने सिल्वरच्या एक्सपोर्टवर लावलेली बंधने. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चीनने सिल्वरच्या निर्यातीवर काही रिस्ट्रिक्शन्स लावले होते. जरी ही बातमी मीडियामध्ये अलीकडे आली असली तरी प्रत्यक्षात चीनने ही घोषणा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच केली होती. चीनच्या मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स वेबसाईटवर ही बातमी स्पष्टपणे उपलब्ध आहे. चीनने टंगस्टन, अँटीमनी आणि सिल्वर या तीन मेटल्सच्या एक्सपोर्ट्सवर प्रोसिजर्स आणि लिमिट्स लागू करण्याचं जाहीर केलं होतं. चीन हा जगातील सर्वात मोठा सिल्वर एक्सपोर्टर आहे, त्यामुळे या निर्णयाचा ग्लोबल सप्लायवर परिणाम होणं स्वाभाविक आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीनने सिल्वरची एक्सपोर्ट पूर्णपणे बंद केलेली नाही, पण त्यांनी असं ठरवलं आहे की ज्या चायनीज कंपन्यांचं सिल्वर प्रोडक्शन ऐंशी टनपेक्षा कमी आहे, त्या कंपन्या सिल्वर एक्सपोर्ट करू शकणार नाही. त्यामुळे अनेक लहान चायनीज कंपन्या ग्लोबल मार्केटमधून बाहेर पडतील. चायनीज सरकारने एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून जाहीर केलं की फक्त चौवेचाळीस कंपन्या अशा आहेत ज्या नवीन नियमानुसार सिल्वर एक्सपोर्टसाठी एलिजिबल आहे. याच्या ग्लोबल सप्लायवर नेमका किती परिणाम होईल हे सध्या सांगणं कठीण आहे, कारण आपल्याकडे जानेवारी महिन्याचा एक्सपोर्ट डेटा अजून उपलब्ध नाही आहे. पण इन्व्हेस्टर्स आधी स्पेक्युलेशन करायला लागतात, प्रत्येकचे डेटा येण्याआधी पोझिशन्स घ्यायला सुरुवात करायला लागतात. त्यामुळे सिल्वरमध्ये रॅली सुरू झाली आहे. आता प्रश्न येतो की चीन किती सिल्वर एक्सपोर्ट करू शकतो? गेल्या चार ते पाच वर्षांत चीन दरवर्षी साधारण बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे टन सिल्वर एक्सपोर्ट करतो. जगात A I, big tech, semiconductors आणि सोलर पॉवरसाठी लागणाऱ्या सुमारे सत्तर पर्सेंट सिल्वरचा सप्लाय चीनकडून होतो. त्यामुळे चीन हे एक प्रकारचे इकॉनॉमिक वेपन म्हणून वापरत आहे असं म्हणायला हरकत नाही. याचा थेट परिणाम अमेरिकेवर होतो, कारण दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेत सिल्वरची डिमांड प्रचंड वाढलेली होती ए I, E व्हीज आणि सेमीकंडक्टर्समुळे. म्हणून ट्रम्प यांनी काही सिल्वरवरचे टॅरिफ्स सस्पेंड केले होते. त्याशिवाय अमेरिकेत जिओपॉलिटिकल अनसर्टिनिटी, फेडच्या चेअरमॅनवर झालेले वाद आणि ग्रीनलँड संदर्भातील स्टेटमेंट्स या सगळ्या घटनांमुळे मार्केटमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि अशा काळात गोल्ड आणि सिल्वर मेटल्समध्ये रॅली येणं हे एक नैसर्गिक आहे. पुढे सिल्वरची किंमत काय होईल ही प्रामाणिकपणे सांगू शकत नाही. काही एक्सपर्ट चार लाखांचा अंदाजा लावत आहेत, तर काही जण दोनशे डॉलर्स प्रति ऑन्स जाण्याची शक्यता व्यक्त करत आहेत. पण हे सगळं केवळ अंदाज आहे. माझा उद्देश फक्त इतकाच होता की सध्या सिल्वरची रॅली का येत आहे हे डेटा आणि कारणांसह तुमच्यापर्यंत पोहोचवणे. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out and.